नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पॅडेड ब्लाऊज कसा शिवायचा. तर कोण ह्याला कप्स घालून पण म्हणतात किंवा कोण पॅडेड ब्लाऊज पण म्हणते. तर हे बघा, हे असा चौतीस साईजचा हा ब्लाऊज आहे. मी प्रिन्स कट तयार करून घेतलेला आहे, प्रिन्स कट तयार करून घेतलेला आहे आणि अस्तरचा हा ब्लाऊज आहे. तर आता आपण ह्याला पॅड लावायचा आहे. तर हे बघा, हे मी चौतीस साईजचं असं हे आणलेलं आहे, कप्स आणलेले आहेत. आता हे कशा पद्धतीनं लावायचं अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या जरी असला आणि तरी तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीनं पॅडेड ब्लाऊज शिवायला लगेचच येणार. तर मैत्रिणींनो, स्किप न करता तुम्ही अगदी व्यवस्थित बघा, सगळ्या डिटेल्समध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ बघितल्यानंतर सगळे बारकावे किंवा ज्या काही तुमच्या त्रुटी असतील, ज्या काही शंका असतील त्या सगळ्या दूर होणार आहेत. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा. तर मैत्रिणींनो, चला करूया सुरुवात. तर हे बघू शकता तुम्ही, चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. आता हे कप्स जो आहे ना, ह्याचा पॉइंट काढायचा आहे आपल्याला. तर हा इथून आपल्याला साडेदहा इंचावरती टक्स पॉइंट घ्यायचा आहे. तर हा मी साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. आणि हा कप्स आहे ना, ह्याचं पण असा मध्य करून घ्या तुम्ही, म्हणजे हे दोन्ही असे हे मध्य करून घ्या असं. आणि बरोबर इथे तुम्ही असं चॉकनं मार्किंग करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं हे करताना चुकणार नाही, म्हणजे टीप मारताना. आणि त्याच्यानंतर असं घेतल्यानंतर इथे तुम्ही बरोबर जिथं आपण पॉइंट घेतलेला आहे, म्हणजे आता अस्तरचा हा उलटा भाग आहे, आणि इथे बरोबर एक तर तुम्ही मशीनवर टीप मारा किंवा सुईनं टाके घालू शकता. तर आपण आता मशीनवर टीप मारून घेऊयात. असं मागं पुढं दोन तीन वेळा तुम्ही असं पॅक करून घ्या त्याला. तर हे बघा, हे असं इथं तुम्ही सुई दोऱ्याने सुद्धा जर तुम्हाला मशीनवर टीप मारताना जर अवघड वाटत असेल तर तुम्ही सुई दोऱ्याने पण तुम्ही टीप मारून घेऊ शकता किंवा टाके घालून घेऊ शकता. तर हे बघा, हे अशा पद्धतीने जोडून झालेलं आहे, आपली टीप मारून झालेली आहे. तर आता हा जो वरचा भाग आहे ना, तो आता असाच वरती ठेवून घ्यायचा बरोबर. आणि जो हा पॉइंट आहे ना, हा पॉइंट आणि हा मधला पॉइंट तुम्ही जोडून घ्या. म्हणजे मी पण इथे साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे, म्हणजे अस्तरला पण साडेदहा इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे, कप्सला पण मी मार्किंग करून घेतलेला आहे. आणि आता इथं बरोबर ह्या पॉइंटवर तुम्ही ठेवून आता इथे टाके घालून घ्या, म्हणजे तुम्हाला हा इथून हलणार नाही आणि व्यवस्थित ते जिथल्या तिथं त्या पॉइंटला ते बसेल कप्स. तर हे बघू शकता, एक दोन तीन तरी असे घट्ट टाके घालून घ्या, चार पदरी दोरा घ्या.
म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीनं सोपं जाते त्या पद्धतीनं तुम्ही शिवू शकता, तसा काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघू शकता, हे आता लावून झालेलं आहे व्यवस्थित. तर आपण साईडनं टीप मारून घेऊया आणि ते कसं दिसतं ते पण मी तुम्हाला दाखवते. हे सगळीकडून असं व्यवस्थित टीप मारून घ्या अस्तरला आणि वरच्या कापडाला, मेन कापडाला. तर हे बघा, सगळ्या बाजूने मी टीप मारून घेतलेली आहे आणि कशा पद्धतीने हा कप्स लावून व्यवस्थित तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता. छान असा पप आलेला आहे, कप्समुळं अगदी व्यवस्थित पप आलेला आहे. तर मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीनं तुम्ही पॅडेड ब्लाऊज शिवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, मी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला ब्लाऊज शिवायला जमतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.